राज्यातील लाखो लाडक्या बहिणींसाठी सरकारची सर्वात मोठी घोषणा. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अखेर केला जाहीर. 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार? कोणकोणत्या महिलांची नावं सध्या सरकार कट करणार? कोणकोणत्या बँकेमध्ये पैसे येणार? याची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये सरकारने दिलेली आहे. महाराष्ट्रातील बहुतांश लाडक्या बहिणींचे आता पैसे येण्यास बंद झाले आहेत. मग ते पैसे पुन्हा कसे चालू करायचे? कोणत्या बँकामुळे हे पैसे बंद झाले आहेत? कोणत्या बँकेत हे पैसे येतील? याचा सविस्तर सारासार विचार सध्या केला गेला आहे. नेमक्या बँका कोणत्या आहेत, नेमक्या तुम्हाला कोणत्या अटी सरकारने घातल्या आहेत, याचा देखील आपण सुरुवातीलाच महत्त्वाचा आढावा घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर तुम्ही कोणत्याही शासकीय योजनेचा पहिल्यांदा लाभ घेत असाल, तुम्हाला कोणत्याही शासकीय योजनेचे जर पैसे येत असतील महिलांना, तर मात्र तुम्हाला ती योजना सोडावी लागेल किंवा लाडकी बहीण ही योजना सोडावी लागेल. या दोन्हीपैकी तुम्हाला एका योजनेचा लाभ घेता येणार अशी सरकारने महत्त्वाची घोषणा सध्या केलेली आहे. त्यामध्ये श्रावणबाळ योजनेमध्ये काही महिलांना पैसे येत आहेत. राजीव गांधी या योजनेमध्ये देखील काही महिलांना पैसे येत आहेत. नंतर किसान हप्ता देखील, नमो किसान हप्ता देखील शेतकऱ्यांना येतोय. ज्या महिलांच्या खात्यावरती हे पैसे येतात त्या मात्र महिलांचे पैसे येण्यास आता बंद झाले आहेत. सरकारने जाहीर केले की तुम्ही कोणत्याही सरकारच्या एका योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता, तुम्ही सगळ्या योजनांचा लाभ घेऊ शकत नाही. तेव्हा या महिलांसाठी मात्र ही सरकारने खूप मोठी दुःखाची गोष्ट सांगितली आहे. त्यानंतर हे पैसे आता बँकामध्ये कोणते येणार? ह्या महत्त्वाच्या 12 बँका आता सरकारने सांगितल्या आहेत, त्या बँकांच्या व्यतिरिक्त पैसे येणार नाहीत असं देखील म्हटलं गेलं आहे. मग त्या बँका कोणत्या आहेत त्या देखील लाडके बहिणींना आपण सांगणार आहोत. त्यानंतर तुम्हाला तुमचं उत्पन्नाचा दाखलाविषयी खूप महत्त्वाची बातमी आपण सांगणार आहोत, कारण की त्याच्यामुळे तर बहुतांश महिलांच्या खात्यावरती आता पैसे येत नाहीत. उत्पन्नाचा दाखला जर तुम्ही तुमच्या फॉर्म भरताना जोडला नसेल तर तुम्हाला मात्र या योजनेतून गाळण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. तुमच्या खात्यावरती पैसे पाठवायचे नाहीत असा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळे तुम्हाला आता तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला तोही 2.5 लाखाच्या खाली उत्पन्न जर असेल तरच तुमचा हा हप्ता चालू ठेवायचा असं सरकारने जाहीर केलं आहे. तेव्हा ज्या ज्या लाडक्या बहिणींनी याच्या अगोदर फॉर्म भरताना फक्त राशन कार्ड जोडलेलं आहे अशा बहिणींसाठी मात्र सरकारने हा धक्का दिला आहे. तुम्ही आता तुमचं 2.5 लाखाच्या खाली असणारं उत्पन्न जोडावं लागेल तरच तुम्हाला हे हप्ते पुन्हा चालू होतील, अन्यथा तुमचे हप्ते बंद करण्याचं सरकारने म्हटलं आहे. आता 2100 रुपयांच्या हप्त्याविषयी बघूया. सरकारने फेब्रुवारी महिन्यापासून म्हणजे उद्यापासूनच हे हप्ते शिवजयंतीच्या मुहूर्तावरती महिलांच्या खात्यावरती टाकायला सुरुवात केली आहे.
आता 1500 रुपयांचा हप्ता होता पहिला, आता 2100 रुपयांचा हप्ता येणार, कारण की शिवजयंतीपासून सरकार निर्णय घेण्याचे तयार होते. जवळजवळ 3600 कोटी रुपये महिलांसाठी सरकारने आता दिले आहेत. हे तटकरेताईंच्या खात्यामध्ये म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळाच्या खात्यामध्ये हे पैसे पाठवले आहेत. तेव्हा अजित पवारांनी मोठी घोषणा करून सांगितले की बाल विकास महिला बालकल्याण खातं यांच्याकडे मी हे पैसे पाठवलेत. जवळजवळ 3500 कोटी रुपये आणि वरती 100 कोटी रुपये असे मिळून जवळ 3600 कोटी रुपयांचा निधी आता त्यांनी बालकल्याण विभागाला दिला आहे. त्यामुळे हे पैसे आता वर्ग झालेत आणि ते पैसे शिवजयंतीच्या मुहूर्तावरती महिलांच्या खात्यावरती पाठवणार असं सरकारने जाहीर केलं आहे. मग त्यामध्ये पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा येतोय, तुमच्याकडे कोणतं राशन कार्ड आहे? जर पिवळ्या रंगाचं राशन कार्ड असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या उत्पन्नाच्या दाखल्याची गरज भासणार नाही. मात्र तुम्ही फॉर्म भरताना पांढऱ्या रंगाचं राशन कार्ड किंवा केसरी रंगाचं राशन कार्ड दिलं असेल आणि तरी तुमचं नाव तिथे फिट झालं असेल किंवा तुम्हाला पैसे येत असतील पाठीमागे, तर मात्र तुम्हाला इथून पुढे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढावा लागेल, जेणेकरून तुम्हाला तुमच्या खात्यावरती पैसे येण्यासाठी पुन्हा उत्पन्नाच्या दाखल्याशिवाय पर्याय नाही असं देखील सरकारने म्हटलं आहे. मग त्या बँकाची देखील सरकारने यादी दिली आहे. ह्या बँकामध्येच तुमचे पैसे येतील, दुसऱ्या बँकामध्ये पैसे येणार नाहीत असं सरकारने जाहीर केलं आहे. मग त्या बँका कोणत्या आहेत, त्या बँकांची यादी देखील आपण बघणार आहोत. त्या यादीतून कोणत्या बँका कट केल्या आहेत, नॅशनलाइज बँक आहेत का, स्थानिक बँकामध्ये पैसे येणार आहेत का, याचा देखील सरकारने मोठा विषय केला आहे. याच्यामध्ये जवळजवळ 5 लाख महिलांची नावं कट केली असा विषय होता, परंतु जवळजवळ 50 ते 60 लाख महिलांची नावं यातून कट झाल्याचा खुलासा सध्या विरोधी पक्षाने केला आहे. मग असं का होतं आहे याचा देखील विचार आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये बघणार आहोत. मग त्या बँकांची नावं सरकारने देखील सांगितली आहेत की या बँका खूप महत्त्वाच्या आहेत. जर तुमचं या बँकाच्या खात्यामध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर तुम्हाला पैसे येतील. ह्या सगळ्या नॅशनलाइज बँका आहेत, राष्ट्रीय बँका आहेत, त्या बँका सरकारशी संलग्न आहेत. जर या बँका सरकारशी संलग्न नसतील तर मात्र तिथे पैसे येण्यास अडचण होईल हे देखील सरकारने म्हटलं आहे. त्यामुळे बँकांची यादी नेमकी कोणती आहे, त्या बँकांची नावं कोणती आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा येतो, ते पैसे कुठे येणार, मग कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार, त्यांची देखील यादी दिली आहे. सुरुवातीला हे पैसे मराठवाड्यामधून सुरुवात होतील. नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बीड, धाराशिव ह्या 8 जिल्ह्यामध्ये हे पैसे सुरुवातीला येतील असं म्हटलं आहे. त्यानंतर रायगड, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या मराठवाड्याकडे वळल्यानंतर कोकणाकडे वळण्याचा विचार सरकार करत आहे. तेव्हा कोकणातील या 6 जिल्ह्यामध्ये पैसे येतील. पुन्हा पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, पुणे, नगर, नाशिक या उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्याकडे सरकार बघते, विचार करते की नाशिक, धुळे, नंदुरबार या भागात देखील पैसे पाठवण्यास आता कोणत्याही प्रकारची अडचण नसल्याचं सरकारने जाहीर केलं आहे. निधी जवळजवळ 3600 कोटी आला आहे.
त्यामध्ये इकडे वर्धा, अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर आणि गडचिरोली या देखील 7 जिल्ह्यांकडे पैसे उद्यापासूनच बँकेच्या खात्यावरती देण्याचं सरकारने म्हटलं आहे. परंतु महिलांच्या खात्यावर हे 2 दिवसानंतर येतील, कारण शिवजयंतीच्या मुहूर्तावरती हे पैसे द्यायचे आहेत. तेव्हा सरकारने पूर्ण अटी आता बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे या जवळजवळ 21 जिल्ह्यांमध्ये पैसे येण्यास सुरुवात होईलच. तेव्हा महिलांनी आपल्या खात्यावरती पैसे आले की नाही याची चाचपणी करायला हवी. जर आले नसेल तर का पैसे आले नसतील हा देखील त्यांनी विचार करायला हवा, असं देखील सरकारने म्हटलं आहे. परंतु तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. उत्पन्नाचा स्रोत, तुम्ही जर श्रीमंत असाल, तुमच्याकडे चारचाकी गाडी असेल, तुमच्याकडे नमो शेतकरी हप्ता येत असेल किंवा राजीव गांधी योजनेचा तुम्ही हप्ता घेत असाल, या सगळ्या योजनांचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर मात्र तुमच्या खात्यावरती पैसे देण्यास आता सरकारने मनाई केली आहे. तुमच्या खात्यावरचे पैसे आता येणार नाहीत असं सरकारने थेट म्हटलं आहे. तेव्हा यांची नावं मात्र या महिलांची बाद होतील. जर असं झालं तर महाराष्ट्रातील जवळजवळ 60 ते 70 लाख महिलांचे पैसे येणार नसल्याची माहिती समोर येते. त्यामध्ये तुमचं नाव असेल का हा देखील खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तेव्हा महाराष्ट्रातील कोणत्या महिला आहेत की ज्यांची नावं या यादीमध्ये आहेत ते आपल्याला बघावं लागेल. आता आपण बघूया की कोणत्या त्या बँका आहेत ज्या बँकांमध्ये हे पैसे आता येणार आहेत आणि ज्या बँका आहेत त्या बँकांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत त्यांची देखील आपण नावं बघणार आहोत. तेव्हा सुरुवातीला आपण त्या बँकांची यादीच पाहूया. पहिली बँक येते SBI bank. SBI bank खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर bank of India, bank of Maharashtra, bank of Baroda, Indian overseas bank आहे, पंजाब अँड सिंध बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे. या बँकामध्ये पैसे येण्यास कोणत्याही प्रकारची अडचण नाही. त्यानंतर पुढची नावं देखील त्यांनी म्हटलेली आहेत. त्या नावांमध्ये आपण जर पाहिलं तर पुढच्या 6 बँका देखील खूप महत्त्वाच्या आहेत. त्या 6 बँकाची नावं बघितली तर इंडियन बँक आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, कॅनरा बँक आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, युको बँक आहे, युनियन बँक ऑफ इंडिया आहे. या देखील बँकांच्या खात्यावर पैसे येण्यास आता कोणत्या प्रकारची अडचण नाही. परंतु जर तुमचं पोस्टामध्ये खातं असेल तिथे देखील तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नसल्याचं सरकारने म्हटलं आहे. तेव्हा इतर स्थानिक लेवलच्या बँकेमध्ये तुमचे पैसे येणार नाहीत हा मुद्दा महत्त्वाचा आहे. तेव्हा तुम्ही नॅशनल बँकेमध्ये खाते खोलून तुमचे पैसे घ्यावे असं सरकारचं म्हणणं थेट थेट असल्याचं यावरून जाणवते.